जय मल्हार मित्रांनो. बघा, सकाळ सकाळ नाश्ता चालू आहे. कांदा पोहा दही खात आहे, ते पण न आंघोळ करता. पारशे आंघोळ केलं नाही, तसंच चहा नाश्ता करत आहे. बघा, मी पण घेतलं इकडं खायला कांदा पोहा. मस्तपैकी असं बनवलं मी. आंघोळ केला तुम्ही? खायला बसलं?
नाही.
नाही. मग न आंघोळ करता कोण खातात का?
पाऊस आला.
पाऊस आला तर
झोपायचा.
झोपायचं, खायचं, झोपायचं, तेच करायचं. आंघोळ वगैरे करून खायला येत नाही का? हा.
पोटा.
पोट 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 सर्वांना आहे की तुम्हाला एकट्याला आहे का?
सकाळ सकाळ पाहिजे.
काय सकाळ सकाळ पाहिजे? मग जायचं तिच्याकडं सकाळ सकाळ पाहिजे तर. मला कशाला सांगायचं करायला?
पाऊस लागला की.
मी केलेलं कशाला खायचं तुम्ही? पाऊस बंद झाल्यावर जायचं ना.
तू तू करणार तर.
हां.
मी आणला तर तू करणार ना.
तुम्ही आणला ते का माझ्यावर उपकार करताय काय? हं?
कप गिळा.
मी तर गिळतच आहे, तुम्ही गिळा पार्श्वाने. आंघोळ केला नाही, काय नाही, तसंच खायचं.
असू दे का? नाश्ता करून आंघोळ करते का आता?
काय?
आता करतो.
आता करतो. पाचशे कोणी खातात का?
बघा.
हा, आंघोळ करून देवपूजा करून चहा पाणी नाश्ता करते. तर तुमच्यावानी का येड्यावानी? कसलं घाणेरड्या आहे तू, कसं खाता या. वाचा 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 वाचा.
बरंच करत संपली.
ब्रश केले, संपले.
नाश्ता करून मग सोडायचं.
सगळेजण आंघोळ करून नाश्ता करतात आणि तुम्ही
आपण नाश्ता बी काय नाही.
खावा दही. बघा.
टेस्ट लागतो बघ.
हां, टेस्ट लागते. ते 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 टेस्ट लागते. मग त्या कुत्र्याच्या हातानं टेस्ट लागत नाही का?
जे घरात बनत नाही बाहेर खाऊ द्या.
घरात बनवत नाही, बाहेर खायचं. बाहेर खायचं परवडतंय का घरात खायचं परवडतंय?
हॉटेलवर काय सांगते ते देते.
हां, मग घरामध्ये घरामध्ये देत नाही का?
ते काय आंबा चटणी.
हम्म. हम्म. म्हणून तर तिच्या मागं फिरतय येड्यावानी.
आंघोळ न करता बसलाय नाश्ता करायला इथं.
तुला काय होतं?
मला काय होतंय, मला ते आवडत नाही.
मी एवढं लवकर कशाला केलं तो?
मी माझ्यासाठी केल्या. मी तर मस्तपैकी आंघोळ करून देवपूजा वगैरे सर्व केलं मी. हो का, दिवा लावलं मस्तपैकी, देव घासून देवपूजा केलं. मग मी खाणारच की, तुमच्यासाठी मी कशाला उपास मरू?
हम्म.
हां.
एक दिवस बसेल तर काय फरक पडणार आहे?
छान आहे, एक दिवस बसायचं. तू बस मग, तू कशाला खाताय मग? बस की तसंच मी खाते हो.
काय म्हणून खातो?
हां, ते खातो.
एवढा गिळतो उद्या.
दुसऱ्यांना उपास मारायचं, जीव घ्यायचं हेच विचार आहे, बाकी दुसरं विचारच येत नाही.
मिरचीला कुठं बघ.
ते पण तुमच्यावानी.
तुझं नाही.
माझ्यावानी कशाला येत आहे? मी काय कडू आहे?
एवढं मिरची.
घालणार, माझी मर्जी. तुम्हाला काय करायचं आहे? खाप गळा गिळायचं काम करतो. तिकडं भेटलं तर तिकडं जायचं गिळायला, इकडं भेटलं तर इकडं गिळायचं.
मग पोटाला <clears throat> पाला गेलो असं कसं जमते?
थोडं तर अक्कल आहे का माणसाला तुला?
काय?
अक्कल आहे का तुला थोडं तर? आंघोळ केलं नाही म्हणून अंगावर मासे येऊन राहिले रे देवा.
नाही.
शी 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 शी.
ची ची.
आंघोळ केलं नाही म्हणून मासे सर्व बसून राहिले तुझ्या अंगावर. शी, घाणेरड्या कुठल्या.
आता करतो का आंघोळा?
पारश्या. काय आता कर तू आंघोळ? चांगलं तर वाग थोडा. मी पण नाश्ता करत आहे बरं का. मी पण गिळत आहे. पण ह्याचा ना लय मला लय राग येतं.
जेव.
आंघोळ न करता कोणी खातंय का? तुम्ही कोणी खाताय का? नक्की सांगा कमेंट करून.
खाते सगळं.
कोणी खात नाही. आंघोळ न करता कोणीच खात नाही. मी तर नाही खात बाबा, मला तर नाही आवडत तसं. आंघोळ करून मस्तपैकी देवपूजा सर्व कामं झाल्यावर खात बसायचं.
कसलं घाणेरड्यावानी वागताय. त्या कुत्रीचं शिकलं वाटतं, त्या भटाक भवानीचं.
ते उठते 11ला.
म्हणून तर म्हणते की तिचं शिकलं असल कुत्र्यावानी. सावकाश खा बाबा, नरड्यात अडकल. खा सावकाश.
झाली.
खा.
खा.
खा खा, सावकाश खा.
तू.
मी तर खातच आहे.
तू आधी.
मी तर गिळतेच की, तुम्ही कशाला सांगताय? तुमचं सांगणं मला गरज नाही, मी तर गिळतेच. तुम्ही कोणी खाता का असं आंघोळ न करता पार्श्वानी तोंड घेऊन? कमेंट करून सांगा. लय घाणेरडा माणूस आहे ह्यो. हं? हा घे शेंगदाणा, शेंगदाणा घे फक्त. हा घे, मागच्याने खावं फक्त ते पोहा.
खा आता.
खाते हो मी, तुम्ही नका सांगू मला. करत तोंड घेऊन.
शेंगदाणा दोन तुकडा करून घरात घालायचं नाही.
माझं मर्जी, मी कसं पण घालू दे.